नमस्कार मंडळी, मी Anil Pawar आपणास आज घेऊन आलेलो आहे सोनेवाडी येथे. आज दिनांक 24 नोव्हेंबर रोजी या शेतामध्ये आपण हा Dollar Harbara पेरलेला आहे. याला आज राईट एक महिना झालेला आहे. 23 ऑक्टोंबरला पेरणी झालेली आहे आपली आणि 24 तारखेला भिजवलं होतं, त्यामुळे राईट आज 24 तारखेला एक महिना झालेला आहे. आणि एक फवारणी वेस्टीज कंपनीची झालेली आहे आणि पेरताना आपण ह्युमिक ग्रॅन्युअल्स आणि बुरशीनाशक प्रोटेक हे टाकलं होतं. त्यामुळे Dollar Harbara बघा, खुडणीसुद्धा केलेली आहे. खुडणी असून पण त्याची ग्रोथ अशा पद्धतीची आहे. आणि दुसरं पाणी आता स्प्रिंकलरनं देणं सुरू केलेलं आहे आणि फवारणी करून जवळपास 13-14 दिवस झालेले आहे. तर अशा पद्धतीनं हरभऱ्याची क्वालिटी आहे आणि फुटवे पण असे आहे, बुडापासून फुटवे आहे झाडाला. आता हे बघा, तुम्ही बघू शकता, सुरुवातीचं हे जे झाड आहे इथून बुडातून फुटवे ब्रँचेस आहे आणि याला शेंडा आपण खुडला होता. तर या खुडल्यामुळं काय झालं की आणखीन फुटवे उपशाखा याच्या वाढलेल्या आहे आणि प्रत्येक झाडाला बुडातून फुटवे आहे. तर हे आहे वेस्टीज प्रॉडक्टची कमाल. बघा आता उपब्रँचेस किती या ठिकाणी वाढलेले आहे आणि झाडाची काळोखी चांगली आहे आणि 30 दिवस झालेलं आहे, माळाचं वावर आहे आणि अशा पद्धतीचा हा प्लॉट आहे. एकरी 55 किलो आपण बी पडलेलं आहे आपलं या ठिकाणी आणि काळोखी पण चांगली आहे आणि ॲग्री 82मुळं आळ्या अजिबात नाही आहे. फक्त 10 ग्रॅम इमॅवॅक्टिन आपण टाकलं होतं फवारणीमध्ये. तर असा हा संपूर्ण 4 एकराचा प्लॉट आहे आणि एक सारखा प्लॉट आहे. बघू शकता, मनाला हरकत नाही. वेस्टीजचे पुन्हा एकदा जबरदस्त रिझल्ट. धन्यवाद.